तिसरा रविवार बायकोसोबत शॉपिंगसाठी ठरलेलाच असतो.
ठरणारच, कारण इथे ड्रायफ्रुट्स, स्टील आणि क्रॉकरीवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.
I News.
त्यावेळेला काही दोन चार गोष्टींची चर्चा काही मंडळी सतत करत होते, विशेषतः भारतीय जनता पक्षाची मंडळी, काही आमची स्वकीय देखील, आणि ते चर्चा करत होते या उपरी उमेदवार कसे काय दिले. आता मला सांगा, या ठिकाणी दोन उमेदवार आहेत, एक आहे डॉक्टर शोभाताई बच्छाव, दुसरे उमेदवार सिटिंग खासदार डॉक्टर भामरे. त्यांचं गाव कुठलं माहिती आहे का तुम्हाला? मालपूर कसार ना, ते कुठल्या तालुक्यात आहे आणि हे कुठल्या तालुक्यात जन्माला आल्या? हे धुळ्याला जन्माला आल्या, मालेगावला शिक्षण केलं, राहणाऱ्या पिंपळगाव वाखारीच्या, आणि लग्न झालं सोनाजला. ओरिजिनल कोण? कोण? अरे मग ते सांगायला मी तुम्हाला ओरिजिनल कोण हे खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सांगायला लागलो. राजकारणामध्ये, निवडणुकीमध्ये या देशात दोन तीनच पक्ष असे आहेत, एक काँग्रेस, दुसरा सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंचा आणि उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष शिवसेना आणि शरद पवार साहेबांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. तुम्हाला आठवत असेल, महाराष्ट्रामधनं नरसिंहराव निवडून जात होते, महाराष्ट्रामधनं गुलाम नबी आझाद निवडून जात होते, आणि बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या काळामध्ये कोणाला तिकीट दिलं आणि कोण निवडून आलं, निवडून येईल समजत सुद्धा नव्हतं. खरं खोटं? आणि शरद पवार साहेबांनी तर कोणत्याही दगडावर हात ठेवला का गंगेत उडी नाही आली अशी परिस्थिती होती. आता त्यांचं नाव कशाला घ्यायचं आता मला? तर मला हे या निमित्तानं तुम्हाला सांगायचं आहे की मी एक दिवस शोभाताईंना विचारलं, का होतंय तुम्ही कसं काय गेला तिकडे निवडणुकीला उभं राहायला? भाऊ म्हणे, मी डॉक्टर तुषार शेवाळे आणि श्याम सनेर या दोघांची नावं पक्षाकडे पाठवली होती, ते त्यांनी मला सांगितलं. पण तुमचं नाव?
काँग्रेस पक्षाने जेव्हा सर्वे केला तेव्हा बहुतांशी लोकांनी सांगितलं की ताईंचा संपर्क मालेगाव, baglan, मालेगाव बाह्य आणि धुळ्या तालुक्यातल्या सगळ्या मतदारांशी, पुढाऱ्यांशी आहे. त्यांना जर उमेदवारी दिली तर निवडून येण्यासाठी त्यांचं योगदान पक्षाकडे कन्व्हर्ट जास्त दिसते, त्यांना उमेदवारी द्या. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्या आपल्यासमोर उमेदवार म्हणून उभ्या आहेत. आणि या एवढ्या नशीबवान बाई मी या जिल्ह्याच्या राजकारणात पाहिलं. मला सांगा, महापौर झाल्या, नगरसेवक झाल्या, आणि ज्या वेळेला 2004ची निवडणूक लागली ना, मी एका मित्राकडे बसलो होतो आणि तो होता ॲस्ट्रॉलॉजिस्ट. निवडणुकीचा फॉर्म भरण्याच्या आधी त्यांनी मला सांगितलं होतं, कॅप्टन तुम्हाला माहिती आहे की भाऊ, म्हटलं काय, या नाशिक विधानसभेमधनं शोभाताई बच्छाव निवड, काय बोलतो म्हटलं, त्यांनी मागणी सुद्धा केलेली नाही तिकिटाची. जयंत भाऊ, निवडणूक लागण्याच्या आधी एक महिनाभर त्यांनी सांगितलं होतं मला या निवडून येतील, आता त्यांनी सांगितलं याच खासदार होणार आहे म्हणून. ही वस्तुस्थिती आहे. काम करण्याची पद्धत, मृदू भाषा, सगळ्यांशी प्रेमाने बोलणं. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या राजकारणामध्ये देखील बघा, त्या ढिकलेंच्या पॅनलमध्ये आज होत्या, निवडून आल्या, ढिकलेंच्या पॅनलमध्ये नव्हत्या, निवडून आल्या. काही लोकांची व्यक्तिमत्व असे असतात की ती समाजाला भावतात आणि ही ताई आपली बहीण आहे अशी भूमिका प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होते, म्हणून सातत्यानं त्या निवडून येतात. राजकारणासंदर्भात देखील बोललं पाहिजे. माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी बऱ्यापैकी तुम्हाला माहिती दिली. संजू भाऊने थोडासा हात लावला आणि सोडून दिला. ज्या वेळेला 22 मार्चला नाही, 22 ऑक्टोबरला का नोव्हेंबरला कांद्याची निर्यात बंदी झाली, आधी 40% ड्युटी लावली, तेवढा कांदे विकत होते 4000 रुपये क्विंटल. खरं खोटं? निर्यातीची ड्युटी वाढवल्या वाढवल्या कांदे 2000 रुपयावर आले. काही शेतकरी तर आदल्या दिवशी कांदे विकले ना ते 4000 रुपये विकले, आणि दुसऱ्या दिवशी कांदे विकायला गेले ना तर 2000 रुपये विकले, तिसऱ्या दिवशी कांदे विकायला गेले ना 1500 रुपये विकले, 1000 रुपये विकले. ही वस्तुस्थिती आहे. मी काही खोटं माझ्या मनातलं लावत नाही, बोलत नाही. खरं खोटं तुम्हाला देखील मान्य आहे. मग का निर्यात बंदी केली याचा देखील विचार केला पाहिजे.
त्या आमच्या लोकसभा मतदारसंघात उभे आहेत भारतीताई पवार, त्या केंद्रामध्ये मंत्री आहेत. शेतकरी संघटनेच्या काही कार्यकर्त्यांना आपल्या कार्यकर्त्यांनी थांबून त्यांना विचारलं की तुम्ही कांद्याच्या शेतकऱ्यावर सातत्यानं का अन्याय अत्याचार करता? त्या ताईंचं भाजपाच्या मंत्र्याचं उत्तर आहे, खानेवाले ज्यादा आहे म्हणे. मग पिकवणाऱ्यांचं काय? जर यांना त्यांचं कौतुक करायचं असेल तर तुम्ही देखील रुमणं हातात घेतलं पाहिजे आणि त्यांच्या टकोरात घातलं पाहिजे. हे खऱ्या अर्थाने मी तुम्हाला सांगायला आलो. केलं तर ठीक, नाही तर दोन गोट्या 200 रुपयांनी एक क्वार्टर जर विकले तर तुमच्या आणि माझ्या आज खिशात पैसे राहिले नाही, कांद्याला भाव नाही, नोटबंदी झालेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. आज तुमच्या माझ्या खिशात पैसे नाही, उद्या जर हे निवडून आले तर बेहतर तुमच्या आणि माझ्या कमराला लंगोट देखील राहणार नाही. हे खऱ्या अर्थानं मी तुम्हाला सावध करायला आलोय. ऐका तुम्ही सगळे, काय नाही काय मान आली होती, काय इकडे तिकडे पाहता, मला समजत नाही मी काय येण्यासारखं बोलतोय. अरे ऐकाल का तुम्ही सगळे? पहा काही आवाज बरा आला काही ठिकाणी एकदम हा, अरे पार कणायचीच वेळ आली शेतकऱ्यावर. विचार करा तुम्ही, यांनी तुम्हाला सांगितलं होतं 2012, 2013 आणि 2014 आठवा, मुंबई दिल्लीमध्ये अण्णा हजारे नावाचा ग्रस्त उपोषणाला बसला होता, त्याला पाठिंबा द्यायला किरण बेदी होती, त्याला पाठिंबा द्यायला हा तो योग गुरु काय नाव त्याचं, कोर्टमध्ये घ्या बाहेर घ्या, काय त्याचं नाव, रामदेव, कोर्टाला फटकारलं पाहिजे त्याला आता. आणि हे सांगत होते काँग्रेस सबसे भ्रष्टाचारी पार्टी है. आणि हा मोदी सांगायचा, मैं यदि चुन के आया ना, परदेश में जाकर पूरा काला पैसा लेके आऊंगा और आपको यूं ही 15-15 लाख रुपए दे दूंगा. म्हटलं होतं का नाही? प्रत्येक जण आपल्या घरातले माणसं मोजायला लागला होता का नाही? माझ्या घरात 10 माणसं 10, 15, 15 लाखाला 1.5 कोटी मिळतील, 25 लाखात बंगला बांधू, 1 कोटी 25 लाख रुपये बँकेत ठेवू आणि आरामशीर चाल. प्रत्येकाला वाटत होते का नाही? अरे हे जुमलेबाज पार्टी हे मी तुम्हाला सांगायला आलो. दोन दोन वर्षाला 2-2 कोटी नोकऱ्या देणार होता की नाही? आज परिस्थिती अशी आहे जयंत भाऊ, 1947 साली ज्यावेळा भारत स्वातंत्र्य झाला त्यावेळेला भारताची लोकसंख्या होती 33 कोटी आणि भारतामध्ये बेरोजगारीचं प्रमाण होतं 45 ते 47 कोटी. आज या भारताची लोकसंख्या आहे 143 144 कोटी आणि या भारतातल्या सुशिक्षित बेरोजगारांची संख्या आहे 45%. म्हणजे बेरोजगारांची संख्या किती वाढली याचा बारकाईने विचार करा. अरे तुमच्या माझ्या पोरांना पोरी मिळते नाही अशी वाईट अवस्था झालेली आहे. आणि अवस्था कोणी केली?
करोनाच्या नावाखाली तरुणांच्या नोकऱ्या गेल्या, घरात बसलेले. माझं बोलणं पटतं का? अरे पटत असेल तर टाळी तरी वाजवा किंवा हात तरी म्हणा, नाही तर मी जरा वेडासारखा बडबड करतोय, याला काही काम नाही म्हणून इथं असं मग वाजवून देऊ नका. आणि मी लय उद्योग आहे बरं का, आपलं काम असं असतं जर तुम्हाला ठरवलं ना रात्री 12 वाजता कीर्तन केल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही. मी निवृत्ती महाराजाचा पंटर आहे इंदुरीकर. तर एक गोष्ट लक्षात घ्या, हे आपल्याला सांगत होते आम्ही पेट्रोल स्वस्त करू, खतं स्वस्त करू, गॅसचं सिलेंडर स्वस्त करू. 2014ची परिस्थिती लक्षात घ्या. सुपर फॉस्फेटची गोणी 150 रुपये 140 रुपयाला होती, आज ती 650 रुपयाला आहे. युरियाची गोणी 250 रुपयाला होती, आज 250 रुपयाला आहे. परंतु त्या गोणीमध्ये 50 किलो नाही 45 किलो युरिया आता 40 किलो करणार आहे. वाजवा मोदीचं नाव टाळ्या, हर हर मोदी, घर घर मोदी. अरे बाळासाहेब 15-15 असेल, 20-20 झिरो असेल, 1846 असेल, 10-26-26 असेल, या सगळ्या खताच्या गोण्या 350 ते 400 रुपयाला मिळत होते का नाही? आज त्या गोण्यांची किंमत काय? 1350 1400 रुपये, बरोबर? 1600 रुपये. जे गॅसचं सिलेंडर 350 रुपयाला मिळत होतं, आज 1100. वाजवा टाळ्या, घर घर मोदी आणि हर हर मोदी. वस्तुस्थिती आहे. नाही, मी थांबून घेतो, माझं काय म्हणणं, पण सांगितलं पाहिजे. मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष, मला काँग्रेस पक्षाने केलं. जी फसवणूक 10 वर्षामध्ये या जनतेची केली, या जनतेसमोर सांगितलं पाहिजे. गावात गेल्यानंतर भाजपाचे लोक जे पोपटपंची करतात त्यांना उत्तर यांना देता आलं पाहिजे म्हणून सांगण्याचा प्रयत्न करतो मी. हो, जाती जातीमध्ये भांडणं लावली, हा हिंदू हा मुस्लिम. आपल्या गावामध्ये जे मुसलमान बांधव आपल्या बरोबर राहतात ना, आपण त्यांच्याकडे लग्नाला जातो की नाही? ते आपल्याकडे लग्नाला जातात की नाही? पिढून मागे त्यांचं आपलं काही भांडण आहे का? आता प्रत्येकाच्या मनामध्ये विषवल्ली पेरण्याचा कार्यक्रम चालू आहे. विषवल्ली पेरण्याचा कार्यक्रम चालू आहे. कधी सांगायचं काश्मीर हा नेहरूंमुळे तुटला. मग मला एक सांगा, ज्या काश्मीरचा राजा हरिसिंग होता, हिंदू धर्माचे ते होते आणि तिथली प्रजा अख्खी मुस्लिम समाजाची होती, त्या लोकांची इच्छा होती पाकिस्तानात जायचं, राजाची इच्छा होती भारतात राहायचं. त्यामुळे त्यांना काही सोयी सुविधा दिल्या आणि म्हणून ते कलम 370 लागू केलं होतं. काँग्रेसच्याच काळामध्ये ते कलम एवढं खिळखिळं करून टाकलं होतं.
की त्या कलमामध्ये जानच राहिली नाही. बरं, 370 रद्द झालं, कोणी कोणी जाऊन प्लॉट बी तिथं घेतले, मला गावावर हात बोट उचलून सांगा बरं, मी तर काही घ्यायला जनतेमध्ये कोणी घेतला? अरे मग काय तुमच्या माझ्यावर फरक पडला? तुमच्या माझ्यावर फरक पडतोय. काश्मीरमध्ये स्ट्राईक, आपलं पाकिस्तानमध्ये स्ट्राईक केला त्या दिवशीपासून तुमचे द्राक्ष जात नाही, तुमचा कांदा जात नाही, तुमची मिरची जात नाही, तुमचा भाजीपाला जात नाही. म्हणून 2017 पासून या सगळ्या मालाच्या किमती खाली पडलेल्या, वर जात नाही, लक्षात द्या. आता बोलता बोलता मी सांगितलं 2019 ला संजू भाऊ, संजू नाना, अरे जी 2019 निवडणूक झाली ना, पुलगामा आठवतं तुम्हाला? पुलगामा का विसरून गेले? किती सैनिकांचा त्या काळामध्ये प्राण गेले? पुलगामा, पुलगामा, पुलवामा, माझं हिंदी थोडंसं कच्चं आहे हो. पुलगामा किती जवानांचे मृत्यू झाले? 45. मग त्या मिलिटरीच्या एरियामध्ये 500 टन, आपलं 500 750 किलो RDX गेलं कसं काय? म्हणजे तत्कालीन राज्यपाल सत्यपाल मलिक म्हणाले का मी सातत्यानं गृहमंत्र्याला सांगत होतो, सातत्यानं मी पंतप्रधान सांगत होतो की इसमें कुछ तो भी गडबड है, द्या, ते जवान वाचले असते, त्यांना विमान द्या मागत होतो, पण यांनी दिलं नाही. तडफडून तडफडून आमचे जवान मारले, ते शेतकऱ्याचेच पोर होते. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि तीच गोष्ट लक्षात ठेवून यावेळेला ठरवून टाका की खुरपण तिकडे हातात घ्या आणि कमळ घरी पाठवा. कराल का तुम्ही सगळे? आवाज कमी येतो चला, तुम्ही काय कंटाळले मला समजत नाही. अरे पाऊस चालू आहे, आता नुकसान व्हायला काही नाही ना, कांदे काढायची पाळी जवळजवळ संपत आले निम्मी शिम्मी काढून राहिले. एवढ्या पाण्याने काय होत नाही, गारपीट नाही, काय भिवू नका. बरं, आता तुम्ही तसं म्हणता, विचार बरं तुमच्या संजू नानाला, मागच्या वेळेला तुमच्याकडे गारपीट झाली होती, या राज्याचा मुख्यमंत्री काय तो एकनाथ शिंदे, तुम्ही काहीतरी नाव दिले ना त्यांना, मिंदे, मिंदे नाही शिंदे नाही मिंदे, हे तुमच्याकडे आले होते, तुमच्या शेतावर पाहणी केली आणि मग काय दिलं? या केळं. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि हेच लक्षात ठेवा, ज्यावेळेला 20 मे ला मत दाबायला तुम्ही मतदान करायला जाल ना, त्यावेळेला लक्षात ठेवा, 15 लाख दिले नाही, शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं नाही, निर्यात बंदी केली, तरुणांना नोकऱ्या दिल्या नाही आणि आम्हाला कबूल आमच्या अति पावसानं आणि गारपिटीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्याला छदाम मदत यांनी दिली नाही. हे आमचे नाही, आमचे विरोधक हे लक्षात ठेवलं पाहिजे. ठेवाल तुम्ही लक्षात, सगळे लक्षात? आणि हेच मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे. सांगण्यासारखं बोलण्यासारखं भरपूर आहे, पण माझ्यानंतर देखील बऱ्याच मंडळीला बोलायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जवळजवळ 700 पेक्षा जास्त गाव आहे. किती गाव आहे आपले या लोकसभा मतदारसंघामध्ये? लोकसभा मतदारसंघात जवळजवळ 700 पेक्षा जास्त गाव आहे. किती एक्झॅक्ट आकडा मला माहित नाही. हा, 1200, सॉरी 1200 गाव आहे. 1200 गावांना शोभाताई बच्छाव पोहोचणं शक्य नाहीये. शक्य आहे का? पण शोभाताई बच्छावांच्या रूपानं आपल्या सगळ्या काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी शोभाताईंचा जर हे पॉम्पलेट पोहोचवलं तर हे पॉम्पलेट पाहून, या सगळ्या गोष्टी पाहून आपल्या मनामध्ये कदम आल्याशिवाय राहणार नाही. राहील का? आणि जर यांना निवडून दिलं, हक्काच्या ताई आहे, आपल्याला त्यांना सांगता येईल की पार्लमेंटमध्ये तुम्ही आमचे विचार मांडले पाहिजे आणि आम्हाला मदत केली पाहिजे. या असं म्हणणार नाही काँग्रेसच्या घडलेल्या कार्यकर्त्या आहेत त्या की माझं वर ऐकत नाही, असं कधी म्हणणार नाही. म्हणतील का असं? खानदेशी पैसे, बरोबर ना? मग आता आपल्या भगिनीच्या पारड्यामध्ये कसं योगदान टाकायचं ही मात्र जबाबदारी तुमची आहे, बरोबर की नाही? ही जबाबदारी तुमची आहे. म्हणजे समोरची माणसं सांगतात या परक्या आहेत, त्यांना सांगा की तुम्ही तरी कुठे आमच्या आहात, तुम्ही तर या मतदारसंघाच्या बाहेरच्या आहात. सांगा तुम्ही सगळे. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना सातत्यानं त्यांचं आता एकच चालू आहे. परवाच्या दिवशी राम मंदिराची राम जन्म रामनवमी. मी सगळ्या काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, राम काय त्यांच्या बापाला आपण लिहून दिले काय? अरे राम आपला पण आहे. त्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा आणि सांगा ही निशाणी पंजाची. त्यांचा नाही राम, राम आपला आहे. पण आपल्याला शाळेमध्ये इथे कुठेतरी शिक्षक बसले बा, सूर्यवंशी सर समोर कुठेतरी, कुठे सूर्यवंशी सर गेले वाटतं. आपल्याला शाळेमध्ये, मराठी शाळेमध्ये, माध्यमिक शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये गेल्यावर आपल्याला राम शिकवला. कुठला राम? राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. आणि आज आपल्याला जो राम दाखवताय ना, तो लहान एकच सिंगल राम दाखवत आहे. यांना त्याच्याला आता आपला धर्म बदलायचं काय काय करायचं समजत नाही मला. तुमच्या घरामध्ये बघा, तुम्ही देवाऱ्यामध्ये, आपल्या सगळ्यांच्या देवाऱ्यामध्ये बालराम आहे का बालरंगनाथ आहे हो?
श्रीकृष्ण, बाळ श्रीकृष्ण कोणाची पूजा करतो? बाळ श्रीकृष्ण पूजा करतो की नाही आपण? याला खानदेशाच्याकडे काय मला माहिती नाही, आमच्याकडे बाळ रंगनाथाची पूजा. तुमच्याकडे काय करता? काय करता? बालकृष्णाची पूजा करतो की नाही? नवरदेवाला कोणता देव उचलून घेऊन जातो? अरे मग मी तेच सांगितलं तुम्हाला. काय खरं नाही रे तुम्ही मला. लंगड्या देव म्हणतो आपण त्याला, म्हणजे बालकृष्ण. खरं खोटं? मी जर चुकीचं बोलत असेल मला इथंच रोका, चुकलो तर माफी मागेल, पण खोटं बोलणार नाही, कारण मी देखील कोतवाल आहे. आपण लय तामसी, तुम्ही विचारून घ्या, या भाऊला विचारा, त्या भाऊला, यशवंत मामा तात्याला विचारा, मी फार तामसी तसा. वयाच्या मानाने थंड झालो, नाविलाज आहे. परंतु एक जाता जाता विनंती करतो, ज्या शेतकऱ्यांवर गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या या सरकारनं जे अन्याय अत्याचार केले, विशेषतः टोमॅटो भाव वाढले, आयात कुठून केली? नेपाळहून केली. कांद्याचे भाव वाढायला लागले, 2 पैसे शेतकऱ्याला मिळायला लागले, कांदा निर्यात बंद. सोयाबीन, मागच्या दिवाळीमध्ये सोयाबीन 6,000 रुपये गेलं होतं, सोयाबीन कुठून आयात केलं? तूर डाळ कुठून आयात केली? म्हणजे शेतकऱ्याला जगूच द्यायचं नाही असा ज्या पार्टीचा अजेंडा असेल त्या पार्टीला जो शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आला, शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आला आहे तो कधी मत देणार नाही, हेच मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं. मी जास्त बोलत नाही, एका दिवशी परत तुमच्याकडे येईन, पण एक विनंती करतो, तर आजची ही निवडणूक अभि नाही तर तुम्ही सगळी मंडळी एक साथ मला हात वर म्हणून सांगा की आम्ही आमचे गट तट पक्ष भांडणं काय असेल वेगळे ठेवू, परंतु या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एनडीएच्या या शोभाताई बच्छाव यांना निवडून आणू. मी तयार आहे, तुम्ही आहात का तयार? अरे हो हो, अरे हात वर करा, असं काय करताय? विसरून गेली. हा, रिटायर जरी असले तरी मत नाही रिटायर ना. एवढंच नमूद करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.